वस्त्यांमध्ये जातो तर आपल्या ज्या आपल्या वस्त्या आहेत, आपल्या वस्त्यांमध्ये आणि मुस्लिम वस्त्यांमध्ये जिथे गरीब माणूस राहतो त्यांना या सुविधांपासून वंचित ठेवलं.
भरपूर भरपूर मुसीबत आहे तिथं. पाण्याची पण भरपूर समस्या. पंधरा पंधरा दिवसाला आम्हाला पाणी येते.
पाणी आम्हाला दिसाड पाहिजे.
पाणी पाणी कसं येतं?
पंधरा दिवसाला येते.
पाणी पण अशुद्ध येते. पालिकेचे लोक येत नाहीत. बाथरूमच्या समस्या तर इतक्या जास्त झाल्यात ना, बा महिलांना बाथरूम मध्ये बसायला नको वाटतंय. पूर्ण बाथरूम भरून गेलेले आहेत. कोणी साफसफाई करत नाही व्यवस्थित. ठेवलेले माणसाकडून पण पैसे वसूलतात असे काय काय जण आहेत. भरपूर भरपूर मुसीबत आहे तिथं. पाण्याची पण भरपूर समस्या. पंधरा पंधरा दिवसाला आम्हाला पाणी येते.
पाणी आम्हाला दिसाड पाहिजे.
पाणी पाणी कसं येतं?
पंधरा दिवसाला येते.
पाणी पण अशुद्ध येते. पाणी पण स्वच्छ नाही. टाकी धुतलेली नसते.
आठ दिवसाचं पाणी प्यायचं म्हणजे सगळे आजारी.
म्हणजे एक आठवड्यातून पाणी येतं तुम्हाला?
हो, कधी पंधरा दिवसाला पण येते.
पूर्ण अशुद्ध पाणी आहे. एक टाकी आहे, त्याला किती आता सहा सात महिने झाले ती धुतलेली पण नाहीये.
हा, साफ पाणी नाही, नळाचं पाणी आम्हाला अर्धा तास-
असंच पाणी प्यावं लागतंय आम्हाला. ह्याच्यामुळे आम्हाला आजार होते, आमच्या मुलांना त्रास होतो त्याच्यामुळं. श्वास घेण्याची तकलीफ काय एक काय एक.
दररोजचं अर्धा तास बी पाणी सोडलं ना तर ताजं माणसाला भेटतंय प्यायला ह्याला.
सांगितलं ना आता, तेच तकलीफ आहे आम्हाला.
हा.
पाणी आणि बाथरूम.
बाथरूमची, पाण्याची, घंटा गाडी पण व्यवस्थित येत नाही.
कचरा पण नाही उचलत.
हा, बरोबर येत नाही गाडी.
समाज हॉल आहे, समाज हॉल बांधण्यात आला, पण त्याचं आणखीन बोलतात ना लोकांच्या सुविधा म्हणजे सुविधांपासून वंचित आहे. आणि जिमचे पण काही तर साहित्य आले, पण माझे आपले पूर्वीचे काही आमदार होते त्यांनी आणखीन ती सुविधा करून दिलेली नाही आहे. त्याच गोष्टीची चार चार वेळा ओपनिंग होते. आणि इथे दहशत काय आहे ना की हा माझा तो माझा, म्हणजे अशा गोष्टी काय आहेत, मग त्या गोष्टीसाठी लोक जरा हा वाद होतात.
आपसात वाद जास्त अजून काय काही?
बायांना बी बसून काय त्यांना
सांगा, बोला तुमची पण समस्या.
तुम्ही
सांगितलं
आमचं राशन कार्डाचं काम
हे हे मी काय विचारतो माहिती आहे तुम्हाला?
बोला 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 बोला.
राशन कार्ड माझ्या तीन वर्षापासून माझं नाव गेलेलं आहे युपीला. ते राशन कार्डच राशनच भेटत नाही आम्हाला.
युपीला कोण गेलं?
राशन कार्डावरती
युपीला नाव गेलं राशन कार्डामध्ये.
कसं काय?
काय माहिती आता कसं गेलं. आणि जे मेन नाव आहेत ना आमच्या दोघांचे तेच गेले.
ते खोटं बोलतात ते.
आता काय माहिती.
खोटं बोलतात तुमचं रेशन चोरतात.
आणि वरतून बोलतात ते लोक तिकडनं राशन पण उचलतात.
राशन नाही
नाही नाही, ते चोरी करतात. रेशन कार्ड नंबर असा दुसऱ्या राज्यात जातात ते तुम्हाला रेशन कार्डवर
ब्लॅकमेल करत असतात.
चार नाव आहेत माझ्या राशन कार्ड.
रेशनिंग ऑफिसर फसवतो.
तर दोनच नाव येतात मुलीचं.
आणि माझ्या घराच्या बाजूला सर, माझ्या घराच्या बाजूला
आप
नाही, नाही, त्यांना फसवतो. रेशनिंग दुकानवाला फसवतो. त्याला फोन गेला आपला तर लगेच देत असेल त्याला. ते कोण त्यांना प्रेशर वस्त्यांमध्ये जातो. तर आपले ज्या आपल्या वस्त्या आहेत, आपल्या वस्त्यांमध्ये आणि मुस्लिम वस्त्यांमध्ये जिथं गरीब माणूस राहतो त्यांना या सुविधांपासून वंचित ठेवलं. तर आता मी ज्या एरियामध्ये राहतो, मी आदर्श पार्कला राहतो, आमच्या इथं चोवीस तास पाणी येतं. तुम्हाला आठवड्यातून एकदा येतो, पंधरा दिवसातून येतो.
आम्हाला पंधरा दिवसाला पाणी येते.
आमच्या इथं चांगले रस्ते आहेत, तुम्हाला रस्तेच दिसत नाही. तुमच्या इकडे गटर बाहेर वाहतात, खुले गटर आहेत, त्याच्यावर चेंबर नाही.
खुले आहेत, खुले आहेत गटारी.
म्हणजे या ज्या सुविधा आहेत ना, म्हणजे हे का सांगतो मी, या ज्या सुविधा आहेत ना जाती आणि धर्मानुसार लोकांना दिलेल्या आहेत. म्हणजे आपल्या भिवंडी शहरात तर जाणीवपूर्वक भेदभाव चालू आहे. जो व्यक्ती आज चार चार वेळा महापौर बनला तो या सगळ्या सुविधा देऊ शकला नाही, संपूर्ण भिवंडीला चांगला करू शकला नाही. आता तो बोलतो मला काय बनायचं आहे, आमदार बनायचं आहे. आमदाराला फंड असतो पाच करोड, महापौरला फंड आहे आठशे करोड. आठशे करोड तुझ्या हातात होते तेव्हा आमच्या वस्त्या सुधरवल्या नाही तुम्ही, मग आता तू कसे काय सुधरवशील? त्याच्यानंतर दुसरा जो आमदार आहे त्याला दहा वर्ष दिली, सरकार असून त्याला जमला नाही आपल्या वस्त्या चांगल्या करायला. त्याच्या पहिले दहा वर्ष दुसरे आमदार होते, अपक्ष होते, समाजवादीचे होते, त्यांनी पण आपल्यासाठी काय केलं नाही. म्हणजे वीस वर्ष काँग्रेस नसल्यामुळं आपल्या ज्या वस्त्या होत्या या बकाल झालेल्या आहेत. तर पुन्हा एकदा काँग्रेसला आणायचं आहे. तर का आणायचं आहे? तर आपल्यासाठी काँग्रेस काय करेल ते मी सांगायला आलो. हे जे आपला लाईटचं बिल येतं, टोरेंट मुलं आपण त्रस्त आहेत, सगळ्यांना बिल बिल आहे ना तीन ते चार हजार येतो, तर दीडशे युनिटपर्यंत लाईट आपण फ्री देणार आहोत सगळ्यांना. तर आपलं बिल काय येईल? झिरो. मग खुश राहतील ना तुम्ही, झिरो बिल आलं तीन चार हजार घरात वाचतं. त्याच्यानंतर प्रत्येक आपल्या बहिणीला महालक्ष्मी योजना आपण आणतोय, त्याच्यामधून आपल्याला तीन हजार दर महिन्याला मिळतील. फक्त रेशन कार्डचा झेरॉक्स तिथं जमा करायचे, कुठलंही डॉक्युमेंटेशन होणार नाही. प्रत्येक आपल्या बहिणीला महालक्ष्मी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये मिळतील. त्याच्यानंतर सगळ्यात जास्त आपल्याला त्रास कसला होतो, गॅसचा सिलेंडर. तर जो व्यवस्थितपणे आपल्याला पाहिजे तो हजार रुपये आठशे.